अहिल्यानगर शहरात लावण्यात आलेले चिथावणीखोर बोर्ड काढा अशी मागणी आमदार संग्राम जगताप यांनी केली आहे. अहिल्यानगर शहरातील कोतवाली पोलीस स्टेशनच्या बाहेर समोरील परिसरात एक फलक लावण्यात आला असून त्याच्यावर "I love Mohammed, मेरा घर जला दो, कोई शिकवा ना होगा, मुझे कत्ल कर दो, बदला ना होगा, मगर शान मोहम्मद पर कोई बात आई तो सिर्फ तलवार उठेगी, समझौता ना होगा" अशा आशयाचा मजकूर लिहिलेला एक फलक अहिल्यानगर शहरातील कोतवाली पोलीस स्टेशनच्या बाहेरील परिसरात लावण्यात आलाय. तर हाच चिथावणीखोर बोर्ड काढून टाकण्याची मागणी आमदार संग्राम जगताप यांनी केली आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.
मिळतात. हरकत नाही, ज्याला लावायचे असेल त्यांनी लावा, पण कुठेतरी आव्हान देणारा मजकूर नसावं. आणि तो विशेषतः पोलीस स्टेशनच्या बाहेर आपल्याला काही बोर्ड पाहायला मिळतात आणि अशा प्रकारचे बोर्ड आहेत. त्या बोर्डवरती जर आपण मजकूर पाहिला तर त्या बोर्डवरती असं लिहिलेलं आहे की मेरा घर जला दो, कोई शिकवा न होगा, मुझे कत्ल कर दो, बदला न होगा, मगर शान मोहम्मद पर कोई बात आई तो सिर्फ तलवार उठेगी, समझौता ना होगा. म्हणजे आता हे तलवार वगैरे, आपण लोकशाहीमध्ये राहतो, संविधान आहे, भारताला संविधान आहे. तलवार उठणं हे संविधानामध्ये कुठल्याही प्रकारे मान्य होत नसतं. पण अशा जर पद्धतीने कुणी आव्हान, ते पण पोलीस स्टेशनमधील, पोलीस स्टेशनच्या गेटच्या बाहेर हा बोर्ड आहे, हे काढण्याकरता देखील पोलीस प्रशासनाचे काही कर्मचारी असतील, महानगरपालिकेचे काही कर्मचारी असतील, हे सुद्धा त्याच्यामध्ये गेलेले होते, पण ते बोर्ड असे काढलेले नाहीत.